तर नेवासा तालुक्यातील आरोग्य विभागाचा एक धक्कादायक प्रकार नुकताच उघडकीस आलाय. नेवासा तालुक्यातील आरोग्य विभागांतर्गत कुटुंब कल्याण नियोजन शस्त्रक्रियेसाठी गावागावातून प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्रातील गोरगरीब महिला रुग्णांची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया ही शासनामार्फत केली जाते. ही शस्त्रक्रिया नेवासा तालुक्यातील FJFM hospital या ठिकाणी करण्यात आली, परंतु रुग्णांची कुठल्याही प्रकारे सोय नसताना, पुरेसे बेड उपलब्ध नसताना, वीज नसताना देखील आरोग्य यंत्रणेनं घोडेगाव येथील नव्यानेच तयार करण्यात आलेले मोठे सुसज्ज असे सरकारी हॉस्पिटल तसेच शिरसगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच ग्रामीण रुग्णालय नेवासा फाटा यांचा उपयोग न करता या खाजगी हॉस्पिटलमध्ये शिबिर का घेतले हा प्रश्न उपस्थित केला जातो. फक्त आणि फक्त त्यांच्या केसेस टार्गेटसाठी 150 ते 200 पेशंटची एकाच वेळेस शस्त्रक्रिया केल्याची धक्कादायक बाब उघड झाली आहे. सदरचा प्रकार भाजपचे ऋषिकेश शेटे यांनी उघड केला आहे. पाहूया.
नमस्कार, मी ऋषिकेश शेटे. आता आपण बघतोय वडाळ्यातील FJFM hospital, मिशनरींचं हॉस्पिटल आहे. या ठिकाणी साधारणपणे 140 महिलांचे ऑपरेशन करण्यात आले. या 140 महिला कोणत्या अवस्थेत टाकल्या त्याची तर मी आता तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. तर या महिलांना इथे लाईटची व्यवस्था नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती. त्यांना पिण्यासाठी पाणी स्लॅबवरचं पावसाचं गळालेलं पाणी पिण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी एकाही महिलेला अंगावर घेण्यासाठी बेडशीट नाहीये, खाली झोपण्यासाठी कॉट नाहीये आणि 140 महिलांचे ऑपरेशन करून इथे एकही डॉक्टर उपस्थित नाहीये. हे डॉक्टर घरी जाऊन दारू पिऊन झोपलेले आहेत. अशी परिस्थिती या हॉस्पिटलची आहे. तर याच्यावरचे संबंधित सर्व जे काही डॉक्टर किंवा जे काही अधिकारी, वैद्यकीय अधिकारी असतील, या सर्वांचं निलंबन झालं पाहिजे. ही मागणी प्रथमतः मी केलेली आहे. आपण बघितलंय त्या बायकांसोबत जे कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन केलेले आहे त्यांच्यासोबत लहान लहान एक एक वर्षाचे लेकरं आहेत. त्या लेकरांसहित त्या बायका आत्ताही अंधारामध्ये आहे. आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत. मला ही घटना कळलेली 10:30 वाजता. तेव्हापासून मी या ठिकाणी आलेलो आहे. या सर्वांना सांगतोय की तुम्ही या ठिकाणी या बायकांना लाईटची व्यवस्था करा, पाण्याची व्यवस्था करा. तरी याच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये. काही बायका सिरियस आहे, काहींची आत्ताच भूल संपतीये. म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये, ज्या परिस्थितीमध्ये त्यांना दक्षता घेण्याची गरज आहे, ज्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहण्याची गरज आहे, त्यावेळेला या ठिकाणी कुणीही उपस्थित नाही. अशी परिस्थिती असेल आणि 140 महिलांच्या जीवाशी खेळणार असेल तर याचा नक्कीच गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि त्याच्यावर संबंधित जिल्हाधिकारी असतील किंवा संबंधित जे कोणी अधिकारी असतील यांनी याच्यावर कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, अशी मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून विनंती करतो. जय श्रीराम.